पण संध्याकाळी पाच वाजता फिरायचं. हा दादा, बोला बोला. नमस्ते.
तर मतदारांचा कसा प्रतिसाद मिळतो?
एकदम चांगला प्रतिसाद आहे, कारण लोकांना माहिती आहे की पाच वर्ष प्रशासकीय राजवटीमुळे जी रखडलेली कामं आहेत ती करण्याकरता बहुजन विकास आघाडी किंवा एकनाथ ठाकूरांशिवाय पर्याय नाही आहे. त्यामुळे लोक आम्हाला प्रत्येक ठिकाणी काही आमची उर्वरित कामं आहेत ती तुम्हीच करू शकता, आम्ही तुम्हाला मतदान करणार असं आश्वासन देतात आणि नक्कीच आमचे चारही उमेदवार किंवा आमच्या पक्षाचे सर्व उमेदवार विजयी होतील असा आम्हाला बहुजन विकास आघाडी विश्वास आहे.
नगरसेवक म्हणून निवडून आल्यानंतर सर्वप्रथम कोणत्या अ, विकास कामाला तुम्ही प्राधान्य द्याल?
कसं आहे, आम्ही चारही जे उमेदवार आहोत ते वेगवेगळ्या विभागातून आहोत. कन्या बरीचशी कामं प्रलंबित आहेत. त्यात सगळ्यात मोठा प्रश्न पाण्याचा आहे. मी माझ्या अजेंड्यामध्ये एक वर्ष म्हटलंय, पण सहा महिन्याच्या आत घरोघरी पाणी देणार, एक चांगलं सुव्यवस्थित हॉस्पिटल बांधणार, तिथे त्याची जागेचे आयडेंटिफिकेशन झालं, त्याचं प्लॅनसुद्धा तयार केलेला आहे. गावातले रस्ते कॉन्क्रिटीकरण करणार, महिलांसाठी वेगवेगळ्या ज्या स्कीम आहेत ज्या मी सातिवलीमध्ये राबवल्या त्या तिथल्या भगिनींसाठी राबवणार, विद्यार्थ्यांसाठी ज्या स्कीम आहेत त्या राबवणार आणि गावाचं तळ्याचं सुशोभीकरण चालू आहे एका बाजूचं, ते लवकरच पूर्णत्वाला येईल, ते काम अपूर्ण आहे, ते लवकरात लवकर पूर्ण करणार. दुसऱ्या गावात सुशोभीकरण बाकी आहे तळ्याचं, ते करणार. अशा विविध माध्यमातून आम्ही कामं करणार आहोत. बाकी तुम्हाला तर माहिती आहे लोकांचा प्रतिसाद. आता आमची एक भगिनी इथे होती बापाण्यातली, तिने आमच्यासाठी भांडती, ती कोण भांडतात, जे आमचे आहेत ते भांडतात. तिचा पाण्याचा प्रश्न आता प्रलंबित आहे, पण बाकी ठिकाणी आम्हीच काम केलेलं आहे, त्याच्यामुळे फक्त काम हे आम्हीच करणार याची खात्री त्यांना आहे. त्याच्यामुळे लोक आम्हाला भरभरून प्रतिसाद देतात आणि निश्चित देतील, कारण बहुजन विकास आघाडी हा विकासाचा चेहरा आहे.
चलो
महिलांच्या पण भरपूर समस्या असतात. आपण विकास तर घडवतो, परंतु महिलांसाठी पण भरपूर साऱ्या योजना ज्या म्हणजे गव्हर्नमेंटने केलेल्या आहेत त्या म्हणजे आता मला खूप आनंद होत आहे की आम्ही खेडेगावामध्ये म्हणजे प्रचारासाठी आला तर तुम्ही सुद्धा आलात, कारण खेडेगाव ही तितकाच महत्त्वाचा आहे. शहरामध्ये काय होतं, ज्या योजना आहेत त्या शहरापर्यंत लवकर कळल्या जातात, पण ह्या लोकांना काय योजना आहेत किंवा त्यांच्यापर्यंत आम्ही पोचवू शकत नाही, माहीतच नसतात. त्यापर्यंत म्हणजे पाडे जे खेडेगाव आहेत त्यापर्यंत योजना पोचल्या जातात. म्हणून आम्ही म्हणजे सर्वप्रथम तेच काम करणार आहोत. ज्या योजना आहेत ती लोक आमच्याकडे येण्यापेक्षा आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहोत.
चलो, ओके, बाय, चलो, धन्यवाद.
धन्यवाद. भाविक, पाणी पाणी.